वैजापूर गंगापूर विधानसभा मतदारसंघामध्ये दोघांमध्ये लढत आहे. आज आम्ही घेऊन आलो आहे लाडका आमदार कोण होणार वैजापूरचा. काही मतदार आहे, काही व्यापारी आहे, आपण त्यांच्याकडून घेऊन जाऊन येऊ. काय मत आहे त्यांचा, काय आहे. गेल्या अनेक वर्षापासून या इथं शिवसेनेची सत्ता आहे आणि बंडखोरी आमदार बोरनारे सर आणि दिनेश भाऊ परदेशी या दोघांमध्ये सरळ लढत होणार आहे. आपण जाणून घेऊ लाडका आमदार कोण होणार आहे. लाडका आमदार कोण होणार? लाडका आमदार कोण होणार आहे?
दिनेश भाऊ परदेशी.
का दिनेश भाऊ परदेशी?
काम अच्छा कर रहे हैं पूर्व का विकास अच्छा करते.
काय काय विकास काम केले त्यांनी?
रोड, रोडा, गटारी भी सर्व पाण्याचे पिण्याचे पाणी प्रदेश सर्व सोडवलं त्यांनी.
मागच्या अनेक वर्षापासून शिवसेनेचा गड आहे. काय वाटतं, कोण येणार आहे निवडून?
दिनेश भाऊ परदेशी.
तुम्हाला काय वाटतंय?
दिनेश भाऊ परदेशी.
दिनेश भाऊ.
दिनेश भाऊ.
आपल्याला काय वाटत आहे? दिनेश भाऊ. दिनेश भाऊ. अजून काही व्यापारी आहे, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ काय म्हणणं आहे. तुम्हाला काही नागरिक सुद्धा आहे, नागरिकाकडून आपण जाणून घेऊ काय वाटतं तुम्हाला.
दिनेश भाऊ परदेशी मशाल.
का दिनेश भाऊ परदेशी?
कारण की गोरगरिबाच्या प्रत्येक कामामध्ये उभा राहणारा माणूस, एकमेव माणूस दिनेश भाऊ परदेशी, त्यामुळे वाटतं का तेच आहे.
बोरनारे सर नाही चालत का?
नाही चालत आम्हाला.
नाही चालत त्यांना?
काही कारण आहे त्याच्या मागचे, फक्त आश्वासन देतो रोडाचे कामं वगैरे, पण काही करत नाही, म्हणून नाही चालत तुम्हाला.
काही अजून व्यापारी आहे, दिनेश भाऊची कॉल जास्ती येत आहे. अजून आपण वैजापूर शहरात आहे, मुख्य चौकामध्ये आहे. आपण आज हे रिक्षावाला आला आहे, आपण त्यांच्याकडून नाही म्हणत आहे. आपण काही व्यापारी आहे, काही महिला पण सुद्धा आहे वैजापूरचे, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊ. काही लाडका आमदार कोण होणार आहे वैजापूरचा? काही कोण होणार?
मला नाही माहिती. सॉरी बरं का, आम्ही
नाही म्हणत आहे. लाडका आमदार वैजापूरचा कोण होणार आहे?
होणार आहे सर.
होणार आहे सर. काय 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 काम केले त्यांनी?
बहुत केले ते.
हा? बोरनारे सरची कॉल येत आहे. अजून काही व्यापारी आहे, काही आपण इथं जाणून घेऊ. काही युवक आहे. आपल्या वैजापूरचे लाडके आमदार कोण होणार आहे?
दिनेश भाऊ. महासंघ दिनेश भाऊ.
आपण काही व्यापारी अजून आहे, आपण तिकडे जाऊन येऊ. गंगापूर वैजापूर मतदारसंघामध्ये हे मतदारसंघ आहे, ह्या दोघांमध्ये फार चुरसची लढत आहे. आपण काही व्यापारी अजून सुद्धा आहे इथं. वैजापूर तालुक्यामध्ये आज उद्धव ठाकरे यांची सभा पण झालेली आहे. आज आपण जाणून घेऊ काय वाटतं तुम्हाला, लाडका आमदार कोण होणार आहे तुमच्या वैजापूरचा?
इलेक्शन कौन आएगा, आमदार कौन बनेगा?
आमदार क्या मालूम.
मतदान करेंगे?
करेंगे ना.
हाँ? लाडका आमदार कौन चाहिए आपको?
ये इनको पूछो, मेरे को नहीं मालूम. नहीं, मेरे को नहीं मालूम.
आपल्याला काय आजी, लाडका आमदार कोण होणार आहे तुमच्या वैजापूरचा?
तुम्ही होते.
हा?
तुम्ही.
बोरनारे सर आहे आणि दिनेश भाऊ परदेशी आहे, कोण पाहिजे?
आम्हाला आधार कार्डच नाही, माझं हरवलं.
हा.
मला का आधार कार्ड लागून राहिले.
अच्छा.
बाकी काही नाही.
बाकी काही नाही.
हा.
सरकार योजना जी आलेली आहे तुम्हाला भेटत का?
ते भेटत पण आधार कार्डच नाही हरवलं.
तुम्ही गेले होते का सरकारकडे? तहसील मध्ये गेले होते का?
मग गेले, ते म्हणते जुना पुरावा, आता कुठून आणू, हरवलं तर.
हा. काय आपण अजून नागरिक आहे, काय म्हणणं आहे तुमचं?
वक्त बताएगा कौन आएगा करके.
वक्त क्या बताएंगे?
वक्त बताएगा कौन आएगा करके.
किसके?
दोनों में भी बट्टा सर.
कोण कोण?
बोरनारे और दिनेश भाऊ.
दोघांमध्ये टस्सल होणार आहे असा काही कॉल आलेला आहे. आपण आज वैजापूर शहरामध्ये आपण बघू शकतात, हे इथं आज आपण इथं जाऊन येऊ. वैजापूरचे मतदारसंघामध्ये हे 53 गावचा आणि वैजापूर शहराचा दिनेश भाऊ परदेशी गेल्या 25 वर्ष 2001 पासून ते नगरपालिकेचे ताबेमध्ये असलेले दिनेश भाऊ परदेशी आणि जे विरोधक आहे त्यांचे विद्यमान आमदार सतीश रमेश बोरनारे सर, या दोघांमध्ये लाडका आमदार कोण होणार आहे?
दिनेश परदेशी.
दिनेश भाऊ का परदेशी?
चांगला माणूस आहे, स्वभाव चांगला आहे त्यांचा, काम करणारा माणूस आहे ते, त्याची हिशोबाने तेच येणार आहे.
बोरनारे सर?
बोलणार सर हे चांगले माणूस आहे, ते थोडस कारणामुळे ते थोडस मागे झालेले आहे, बाकी दुसरं काही नाही.
तुमचं काय म्हणणं आहे?
बोरनारे सर तर 101% येणार आहे, परंतु डॉक्टरचं असं आहे का त्यांच्यासोबत जास्ती मुस्लिम असल्याने त्यांना काही अडचण येणार आहे, ते असं वाटतं मला का मुसलमानाने त्यांना अडचण येणार आहे.
नक्कीच काही अडचण येणार आहे असं म्हणणं आहे ते काही मतदारांचा आपल्यावर आलेले आहे. ताई, लाडका आमदार कोण होणार आहे वैजापूर? कोण पाहिजे?
माहित नाही.
हं?
Don't know.
माहित नाही असं सांगत आहे. अजून काही मतदार आहे, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ वैजापूरचा लाडका आमदार कोण होणार आहे. काय अजून काही आहे?
आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ. सर, आपल्या वैजापूरचा लाडका आमदार कोण होणार?
दिनेश भाऊ परदेशी.
दिनेश भाऊ परदेशी. दिनेश भाऊ परदेशी का?
चांगले मतदार आहेत आपले, चांगले कार्यकर्ते आहेत आणि त्यांचं काम पण चांगलं आहे वैजापूर तालुक्यासाठी. त्यांनी बऱ्याच गोष्टी चांगल्या केलेल्या आहेत आणि भविष्यात ते जर आमदार जर झाले तर ते बऱ्याच गोष्टी चांगल्या करतील.
रमेश बोरनारे सर?
रमेश बोरनारे 2 नंबरला राहतील.
2 नंबरला. नक्कीच. अजून काय आहे, काय म्हणणं आहे तुमचं?
दिनेश भाऊ एक असे कार्यकर्ते, जसं वैजापूर शहर सुधरवलं तसं वैजापूर तालुका ते सुधरवतील. त्याच्यामुळे दिनेश भाऊचे भावी आमदार झालेच पाहिजे आणि होणारच आहे 100%.
रमेश बोरनारे सर तुम्ही पण आमदार राहिलेले आहे.
रमेश बोरनारे सर आतापर्यंत बहुजन समाज जो आमचा दलित समाज आहे, आतापर्यंत एकाही दलित समाजाच्या घरी गेले का? आणि एकाही दलित मतदाराच्या झोपडपट्टीत आता असं महात्मा फुले नगर असेल, आतापर्यंत रमेश बोरनारे सर आले का? का मला मतदान द्या, तर मग आम्ही त्यांना ओळखतच नाही, तर मतदान कसं करायचं?
विकास काम भरपूर केले असं म्हणत आहे ते.
विकास केले, मातंग समाजासाठी एखादा निधी त्यांनी आणला का? त्यांनी मातंग समाजाच्या पुतळ्याच्या सुशोभीकरणासाठी आम्हाला निधीचं आश्वासन दिलं व मातंग समाजाच्या सुशोभीकरणासाठी तो निधीचं आश्वासन दिलं होतं, ते निधी गेला कुठं?
नक्कीच आश्वासन फक्त दिले आहे. महायुतीमध्ये असलेले रमेश बोरनारे सर हे वैजापूरचे आमदार आणि काही अजून लाभार्थी आहे हे आपले काही मतदार, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ. वैजापूरमध्ये आज लाडका आमदार कोण होणार आहे? बाबा, गंगापूर वैजापूर मतदारसंघाचा लाडका आमदार कोण पाहिजे तुम्हाला?
बोरनारे सर.
बोरनारे सर का बरं?
काम आहेत.
बोरनारे, रमेश बोरनारे सर.
हो, काम आहेत.
काम.
लाडक्या बहिणी हे ते.
अजून?
मंदिराचे काम केले त्यांनी.
अजून तुमचं काय म्हणणं आहे?
हा, बोरनारे सरच पाहिजे आम्हाला.
बोरनारे सर पाहिजे.
वैजापूरमध्ये भरपूर डेव्हलप केले, भरपूर कामं केले.
अच्छा.
5 वर्षामध्ये पहिल्याच वेळेस आमदार निवडून आला, पण कामं भरपूर झाले. तेव्हा तर काही ऑब्जेक्शन घ्यायचं कामच नाही.
नक्कीच काही कॉल विद्यमान आमदारला येत आहे, तर काही कॉल नगर अध्यक्ष राहिलेले दिनेश भाऊ परदेशी आहे. आज आपण अजून काही महिला पण आहे, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊ. ताई, आपल्या वैजापूरचा लाडका आमदार कोण पाहिजे? बोला ना. हा?
लाडका आमदार कोण पाहिजे? हं? अजून नाही म्हणतात ते. आपण जाणून घेऊ. काही व्यापारी पण आहे, या शहराचे व्यापारी आहे, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ. आपल्या वैजापूरचा लाडका आमदार कोण पाहिजे?
1 किलो का अर्धा किलो?
लाडका आमदार कोण होणार?
असं नाही सांगू शकत सर आम्ही आता. आम्हाला पिक्चर मध्ये काय लिहून देत तुम्ही?
म्हणाला काय आपण लाडका आमदार कोण होणार वैजापूरचा?
साहेब, जो निवडून आला तो आपलाच आमदार. दोन्ही म्हणजे एक जो आला तो आम्हाला काय मी तर राहायचं काय आम्ही दुश्मन घ्या कोणा संघ मनातलं कोणी सांगणार नाही.
नक्कीच आम्हाला इथे राहायचं असा कॉल सुद्धा देत आहे. आपण अजून काही महिला पण आहे, त्यांच्याकडून आपण काही आलेल्या. ताई, लाडका आमदार कोण होणार? लाडका आमदार कोण होणार?
हो, आम्ही तर एमपीचे, आम्ही काय सांग.
एमपीजे त्यांची मतदान नाहीये. अजून काही मतदार आहे, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ. लाडका आमदार कोण होणार वैजापूर गंगापूर खुलदा?
दिनेश भाऊ राजपूत.
हा?
दिनेश भाऊ राजपूत.
अजून काही आपण जाणून घेऊ. आज गंगापूर वैजापूर मतदारसंघामध्ये आज आम्ही नागरिकांची व मतदारांची लाडका आमदार कोण होणार आहे अशी प्रतिक्रिया आज मतदारांशी घेणार आहे. आज आपण लाडका आमदार कोण पाहिजे आपल्याला?
होते. वैजापूर शहरामध्ये व तालुक्यामध्ये ज्या माणसाने जास्त पैसे घेऊन आला, ज्या माणसाने वैजापूर शहरामध्ये जास्त प्रमाणात निधी आणली, त्या माणसाला या लोकांनी विजयी केलं पाहिजे. विकास जो शहराचा तालुक्याचा विकास करेल त्या माणसाला विजयी केलं पाहिजे.
नक्कीच ज्या माणसाने विकास कामे आणले त्या माणसाला विजय करायचा असं काय म्हणणं आहे. आपण अजून जाणून घेऊ. काही महिला येऊ राहिले, महिलाशी आपण चर्चा करू. आज गंगापूर वैजापूरच्या मतदारसंघामध्ये आज आम्ही आलेलो आहे. लाडका आमदार कोण होणार?
Bornare sir, Ramesh Bornare sir, Ramesh Bornare sir.
Ramesh Bornare.
हा, विकास. आमच्या गावाला 50 वर्षापूर्वी रोड नव्हते. माझा जन्म झाला, आता माझं वय 32 वर्ष. 32 वर्षामध्ये आमच्या गावाला रोड नव्हते. सर आले, 2.5 वर्षामध्ये आमच्या गावाला चार गाव, चार ठिकाणाहून रोड कनेक्ट झाले. एवढा विकास दुसऱ्या कोणीच केलेला नाही. RM वाणी साहेबांचा कार्यकाळ बघितलेला आहे मी 15 वर्षाचा. ज्यावेळेस वाणी साहेब आमदार राहत होते त्यावेळेस वरती सरकार दुसऱ्याचं असायचं, त्यांना निधी मिळत नव्हता. त्यांची काम करायची इच्छा होती, पण यांना निधी मिळाला आणि खूप विकास केला सरांनी.
विकास हे केला असं म्हणत आहे. आपण अजून काय जाणून घेऊ. काय वैजापूरचा लाडका आमदार कोण होणार आहे? आपण आज वैजापूरच्या शहरामध्ये आहे.
काही हॉटेलवर जे चहा पित आहे त्यांच्याकडून आपण सुद्धा आज जाणून घेऊ. वैजापूर तालुक्याचा लाडका आमदार कोण होणार?
मी तर कर्मचारी आहे, त्याच्यामुळे काय.
कर्मचारी आहे. आपण जे चहा तयार करत आहे, जे रोजगार भेटत नाही ते पण रोजगार घेत आहे. आपण बघू शकता हे चहाच्या टपला. लाडका आमदार कोण होणार आहे वैजापूर?
आता इथं 20 तारखेनंतरच समजेल. लोकांच्या मनातलं काय सांगू शकता.
तुमच्या मनात कोण पाहिजे, कोण येणार आहे असं काय वाटतं तुम्हाला?
आमच्या मनात तर जो पूर्वी तोच व्हावा, जो पूर्वी आमदार आहे तोच व्हावा.
कोण होणार?
बोरणारे सर.
कोण? विकास काम केले ते?
केलंय म्हणूनच तर.
नक्कीच विकास काम केले असं त्यांचं म्हणणं आहे. अजून काही आहे इथे चहा घेण्यासाठी आलेले, काय म्हणणं आहे, कोण होणार विकास?
आमचं म्हणणं आहे, 2019ला करोना काळामध्ये हा आमदार कुठेच दिसला नाही. आमचे वैजापूर शहराचे नगराध्यक्ष असून दिनेश परदेशी यांनी गावाचा विकास केला आणि त्यानंतर करोना काळामध्ये पेशंटची व्यवस्था केली हॉस्टेलवर, पुरे गावामध्ये हिंडून त्यांनी गावाचा विकास केला.
भाऊ, लाडका आमदार कोण होणार तुम वैजापूरचा?
हम राजस्थान से.
राजस्थान से बाहेरून आलेले काही आहे. आपण काही ताई आलेले आहे, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊ. ताई, निवडणूक चालू आहे हे माहित आहे ना?
माहिती.
हा?
हा.
कोण येणार लाडका आमदार वैजापूरचा?
आता ज्याची जास्त लोकप्रियता आहे तेही सांगता येत नाही. आणि एकनाथ शिंदेचं सरकार आहे आणि या लाडक्या बहिणीला पैसे वाटले, त्याच्यामुळे बी सांगता येत नाही.
काय काय वाटतं काय तुम्हाला?
पण भाऊची लोकप्रियता जास्त आहे वैजापूरमध्ये, दिनेश भाऊची.
कोणते भाऊ? हा, दिनेश भाऊ येणार आहे का?
येतील असं वाटते.
असं वाटत आहे. लाडकी बहीणनी पैसे दिले, परंतु कॉल दिनेश परदेशीला येत आहे. काही एक मिनिट. आपण आज जे मतदार वैजापूरचे लाडका आमदार कोण होणार आहे? ताई, आमदार कोण होणार आहे? हा? आज आम्ही वैजापूरचा लाडका आमदार कोण होणार आहे या विषयावर चर्चा केली असता तर दोन्ही दिनेश भाऊ परदेशी आणि बोरणारे सर या दोघांमध्ये काटो की टक्कर असं दिसून येत आहे. अलीम चौक, न्यूज स्टेट, वैजापूर, छत्रपती संभाजीनगर.